ओम शांतीनगर मखमलाबाद रोड या ठिकाणचे रहिवासी असलेले अनिल निवृत्ती शिंदे, वय वर्ष पन्नास, हे सातपूर एम I D सीतील मायको बॉश या कंपनीत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिवाजी बोदुर्डे यांच्या माध्यमातून कंपनीत नाईट शिफ्टसाठी रात्री दहा वाजता नेहमीप्रमाणे कामावर हजर झाले. काही वेळ काम केल्यानंतर सकाळी ते बाथरूमला गेल्यावर तब्बल दोन तासांनी बराच वेळ झाल्याने ते परतले नसल्यामुळे सहकारी कामगाराने चौकशी केली असता अनिल शिंदे हे बाथरूममध्ये पडलेल्या अवस्थेत दिसले. त्यांना अचानक छातीत दुखल्यामुळे व चक्कर आल्यामुळे ते पडलेले असावेत असा प्राथमिक अंदाज सहकारी कामगाराने वर्तवला आहे. त्यांना उपचारासाठी नजीकच्या ई एस I hospital येथे दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. कुटुंबियांनी कंपनी व्यवस्थापन व कॉन्ट्रॅक्ट शिवाजी बोदुर्डे यांच्या कामगारांच्या आरोग्याबाबत दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला आहे. कुटुंबियांनी बोलताना सांगितले की कंपनी व्यवस्थापनाने ही बाब लक्षात येताच तात्काळ उपाययोजना केल्या असत्या तर आमचा माणूस वाचू शकला असता. तसेच कॉन्ट्रॅक्टर शिवाजी बोदुर्डे हे फक्त कंपनी व्यवस्थापकाकडून कामगारांचे कमिशन घेऊन आपला खिसा भरतात, पण कामगारांच्या आरोग्याबाबत कुठलीही उपाययोजना करीत नाही. म्हणूनच अशा कामगारांना आपला जीव गमावा लागतो. या घटनेला कॉन्ट्रॅक्टर शिवाजी बोदुर्डे व बॉश कंपनी व्यवस्थापन हेच सर्वस्वी जबाबदार आहेत असा संतापजनक आरोप कुटुंबियांनी Lokshastra Newsशी बोलताना केला आहे.
मला आठ वाजता फोन आला. आठ वाजता फोन आला तेव्हापासनं मी कंपनीमध्ये डिटेल्स मागते त्यांच्याकडे की कसं झालं माझ्या भावाचं, काय झालं, मला डिटेल्स द्या. ते डिटेल्ससुद्धा मला मध्ये पण नाही येऊ दिलं. मी अर्धा पाऊण तास म्हणजे सव्वा आठ ते नऊ वीसपर्यंत मी गेटवर होते, तरी पण त्यांनी मध्ये एंट्री नाही दिली मला. साहेब पण येऊन समोर कोणी भेटायला तयार नाही, काय नाही.
आता काय कंपनी व्यवस्थापन या ठिकाणी आलेलं आहे का?
आलेले पण डिटेल्स द्यायला तयार नाही मला. गेटवर नंतर ते शर्मा म्हणून साहेब भेटले, आले गेटवर, ते सव्वा नऊ वाजता आले. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता वीस मिनिटात तुम्हाला डिटेल देतो. आता दहा वाजत आले, पण त्यांनी अजून एक पण डिटेल आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवलेली नाही. इतक्यात सांगता ई सी जी फाईलला लावलेला आहे, ई सी जी फाईलला नाही आहे, इथलाच ई सी जी फक्त आहे तर जे नव्हते असा ई सी जी इथं आहे, पण तिथला ई सी जी नाही. आणि तिथं तिथं जे डॉक्टरांनी जे काही ट्रीट केलंय त्याचे डिटेल्स मी मागते.
ते म्हणतात प्रथम उपचार.
ते डिटेल त्यांनी काय ट्रीट केलंय, त्यांनी कुठलं इंजेक्शन दिलं की गोळी दिली, काय केलं, इतक्यात सांगता. जेव्हा आम्ही बाहेर काढलं टॉयलेटमधनं तेव्हा ते होते, इतक्यात सांगता ते बा बाहेर काढलं तेव्हा नव्हते.
तुम्हाला या याच्यामध्ये संशय वाटतोय का?
जे दोन जणांचे दोन प्रश्न, हो संशय तर एकशे एक टक्का आहे आम्हाला, कारण ते डिटेल द्यायला एवढा वेळ नाही लागला पाहिजे सर.
ते डिटेल्स आमच्यापर्यंत पोहोचत नाही ना. वीस मिनिटात देतो, अर्धा तासात देतो, एक रुग्णालयावाल्यांना देतो.
या संदर्भात आपण या संदर्भात आपण काही पोलीस कंप्लेंट केलेली का?
जोपर्यंत जोपर्यंत हो, करायचे आम्हाला, करणारच, कारण डिटेल अजून येत नाही. म्हणजे जर पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडलेली घटना आहे, तर आता हे दहा वाजले तरी अजून त्यांच्या डिटेल्स तयार नाही. त्यांनी ट्रीट काय केलं हे सुद्धा समोर येऊन सांगायला ते तयार नाही.
काल काल रात्री नाईट नाईट शिफ्ट असताना ड्युटीवर गेले. त्यांनी आम्हाला साडे अकरा वाजता कॉल केला नेहमीच्या प्रमाणे, दररोज जसे करतात तसे. पण त्यांचा सकाळी सात वाजता कॉल आल्याच्या नंतर अं, मयत घोषित केला करण्यात आली आहे असं कळलं. पण माझे वडील चांगले असताना असं कसं काय झालं हे मला काय अद्याप कळालेलं नाही आहे. माझ्या वडिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता, काही नव्हता. फक्त बीपी आपली शुगरची गोळी चालू होती, ती पण नेहमीप्रमाणे ते घ्यायचे. त्यांना काय आता मागच्या महिन्यात कंपनीचा थोडा ट्रेस होता, कारण ते काढायच्या याच्यामध्ये होते, त्याच्यामुळे त्यांना काय काही घातपात झाला का काय मला काय अद्याप समजलेलं नाही आहे.
टेन्शनमध्ये
तेवढी चौकशी करण्यात यावी फक्त बस.
नाही, या अ, कुठल्या कंपनीत कामाला होते ते?
अं, म- अं, बाईक अं, मायको बॉश सातपूरमध्ये.
या तुम्ही इथं किती वाजता आणलेले त्यांना?
आधी इथं त्यांनी सांगलेलं आहे आम्हाला.
कंपनीवाल्यांनी आणले.
सात वाजता फोन आला तेव्हा आम्ही सव्वा साडेसातला इथे आलो. आणि तेव्हा त्यामध्ये कंपनीचा कोणी माणूस नव्हता, त्यांची फक्त बॉडी होती इथं फक्त.
आता या संदर्भात आपण पुढचा निर्णय काय करणार आहे?
ते आता ते काय काय खुलासा करायला लागेल, दुसरं काय करणार आपण?
कंपनीवाले.
कंपनीवर आपण अ, हे विचारपूस करणार आहे लेखी त्यांच्याकडून आल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही पुढचं.
आपण आपण कोण आहे त्यांचे?
मी त्यांचा मुलगा आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.